मंडळी, फायनली आपल्याला कमलेश सुतार आपले माऊली भेटलेले आहेत.
त्यामध्ये आपल्या आई वडिलांची मान खाली जाणार नाही असं मात्र वाटू नका. सात जन्माची नाही आहे तुमची तरली.
लोक म्हणताय पाहुणं येईल, पाहुणं येईल. मी काय पाकिस्तानात येईल काय हो?
नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, मी कोकणचो पोर हर्षल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा थेट दिव्यातून स्वागत आहे. तर आपल्या समोरच्या गावचे, धालोली गावचे अखिलेश फाळके बुवा आहेत ना, त्यांची आज दिव्यात डबलबारी आहे. तर आता मी तिकडे चाललो आहे डबलबारी बघू. तर रात्रीचे वाजले आहेत आता 10. डबलबारी काय लेट आहे वाटतात म्हणतात सुरू होणारा. तर आम्ही चाललो आता आणि माका आता भेटणार आहेत आपले डोंबिवली लोकल ग्रुप आर्ट मधले कमलेश सुतार माऊली. तर चला मग आपण थेट जाऊया आता डबलबारी बघू. चला मंडळी, फायनली आपल्याला कमलेश सुतार आपले माऊली भेटलेले आहेत. तर हा, पिंट्या सुतार म्हणून त्यांची ओळख जास्त हा.
पिंट्या सुतार.
खरा नाव कोण एवढा कोणाक माहिती नाही हा.
चालला आता आम्ही डबल बारी बुवा भजन, आपली डबल बारी आहे. महेश मालप बुवा आणि अखिलेश फाळके बुवा, सुंदर अशी जोडी आहे आणि गायन पण आपलं दोघांचं छान आहे.
हा.
तर आज आवर्जून जातो आहे.
हा, तर चला मंडळी, डायरेक्ट.
व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक, सबस्क्राईब करा.
हा हा.
काळूबाई काय बुवा आले काय?
मुलीने तुम्हाला एकच सांगू इच्छितो, समाजामध्ये वावरताना तुम्ही पावडर कितीही लावा, लावू नका ह्या मताचा मी नाही. पावडर तुम्ही कितीही लावा, लावू नका ह्या मताचा मी नाही. घरामध्ये तुम्हाला स्वयंपाक किती येतो हेही विचारणार नाही. कामावरती जाऊन तुम्ही काम काय करता हेही विचारणार नाही. शाळेमध्ये जाऊन तुम्ही शाळा किती शिकता हेही विचारणार नाही. मात्र एक काम करा, भले केसाळलेलो आहे पण अजून पिसाळलेलो नाही. एक काम करा, समाजामध्ये आपल्या आई वडिलांची मान खाली जाणार नाही असं मात्र वागू नका. सात जन्माची नाही आहे तुमची तरली.
करून आज लोक धडक घेतात ते सन्मान्य पिंट्या सुतार यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या मंडळ होऊन जाऊन दे. त्यानंतर सन्माननीय विजयजी सावंत, गणेशजी पांचाळ बुवा, मराठे बुवा आणि वैभव जाधव बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आमचे परममित्र सकपाळ या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचे लाख लाख आभार मानतोय. ज्यांची कोणाची नावं घ्यायची राहिली त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. आता जाहीर होते मगापासून इल्यापासून सारखं म्हणताय पाहुणं इलो पाहुणं इलो. मी काय पाकिस्तानात नाही इले काय हो?
आम्ही आता जात आहोत. जावा रे आज जावा.
कोण आहे? तर मंडळी फायनली आम्ही पहिले आधी पेडणेकर बुवा आणि पवार बुवा म्हणजे आमचे, तर त्यांचा भजन पहिला डबल बारी त्यांची बघू गेला पहिले आणि तिकडून आता इकडे येला खाली गणेशनगरच्या इकडे.
मॅच केलं होतं मगाशी, आता काढलेली आता. तुमचा बारा स्टँड घेऊन येतास. तर मंडळी हे आपले आप्पा सावंत आहेत, यांचा पण चॅनल हा, चॅनल का सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब करा म्हणून सांगा.
हा, तर आता अखिलेश फाळके बुवाची बारी सुरुवात होय. कालचो ना इकडे मालक बुवा.
खूप खूप धन्यवाद. हॅलो, लेवल आहे आवाज, लेवल आहे. खूप खूप धन्यवाद. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून आज या निसर्गरम्य अशा दिवा शहरामध्ये साई प्रतिष्ठान दिवा यांनी प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी नवरात्रोत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत आहेत. आणि त्यानिमित्त आई दुर्गा मातेची भजनरूपी सेवा करण्यासाठी या ठिकाणी डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित केला आहे. आणि त्यासाठी या ठिकाणी आम्हा दोन्ही बुवांना आमंत्रण केल्याबद्दल मी माझ्या पडेलकर प्रासादिक भजन मंडळ धालवली देवगडच्या वतीने साई प्रतिष्ठान दिवा यांचे चांगलाच आभार व्यक्त करतोय. प्रथमतः या ठिकाणी मी माझी ओळख करून देतो. मी स्वतः बुवा अखिलेश अनंत फाळके, मुक्काम धालवली आणि तालुका देवगड. तसेच या ठिकाणी मला पखवाज साथ करताय माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत ढोलकीपटू सन्माननीय भाई पेडणेकर. तसेच या ठिकाणी मला टका तबला साथ करताय सन्माननीय भूषण रेडकर.
यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच माझी सर्व कोरस मंडळी, आजच्या रात्रीपुरते माझे प्रतिस्पर्धी बुवा सन्माननीय महेशजी मालक बुवा यांना देखील धन्यवाद देतोय. त्यांना पखवाज साथ करतायत सन्माननीय विशालजी राखम आणि डगा तबला साथ करतायत सन्माननीय मनोजजी राणे यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच या मंडळाचे संस्थापक सन्माननीय अनंतजी कदम साहेब यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच अध्यक्ष सन्माननीय मिलिंदजी शेलार साहेब, तसेच कार्याध्यक्ष सन्माननीय तुकाराम मुंडरे साहेब यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच या कार्यक्रमासाठी ज्यांनी मला फोनद्वारे संपर्क साधला ते सन्माननीय आमचे परममित्र अविनाश भोगले, कासार्डे गावचे सुपुत्र सन्माननीय अविनाश भोगले यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच या ठिकाणी सुंदर साऊंड सर्व्हिस ज्यांचं आम्हाला लाभलंय ते अर्णव साऊंड सर्व्हिस यांना देखील धन्यवाद देतोय. दुर्गा मातेचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या उद्योगधंद्यात परमेश्वर त्यांना उदंड यश प्राप्त करून देवो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतोय. तसेच या ठिकाणी यूट्यूब चॅनल माझे मित्र सन्माननीय हर्षल जांभळे त्यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे मी कोकणचा पोर हर्षल. त्यांच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तसेच दुसरे यूट्यूब चॅनल सन्माननीय आप्पा सावंत या ठिकाणी आहेत, त्यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच माझ्या गावचे सन्माननीय विद्यमान परशुरामजी राणे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच माझी आत्या नलू आत्या या ठिकाणी, नलिनी आत्या या ठिकाणी उपस्थित आहेत, तिना देखील धन्यवाद देतोय. तसेच माझ्या बोर्ले गावातील अनेक भजनप्रेमी या ठिकाणी आले आहेत. आमचे मित्र सन्माननीय प्रशांत बाने तसेच बुवा दिनेश बाने या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच सन्माननीय गणेश बाने, मंगेश जावडेकर, अन्य माझे सर्व बानेवाडीतील जेवढे मित्रमंडळी या ठिकाणी आले त्यांना धन्यवाद देतोय. तसेच सन्माननीय सुभाष पेडणेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय आमचे गुरुबंधू बुवा स्वप्नील गोसावी यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच आमचे परममित्र बुवा अमित वराळकर, बुवा दयाळ बेडिये, सन्माननीय उमेशजी गोखले या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच माझ्या देवगड तालुक्यातील उत्कृष्ट पखवाज वादक आमचे मित्र सिद्धेश बारसेकर, तसेच पखवाजक सन्माननीय अक्षय घाडी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच आमचे परममित्र सन्माननीय दीपकजी तांबे या ठिकाणी खास करून उपस्थित असणारे पखवाज विशारद आमचे मार्गदर्शक सन्माननीय आनंदजी सावंत यांना देखील धन्यवाद देतोय. तसेच या दिवा शहरातील नामांकित भजनी बुवा सन्माननीय संतोषजी शिनकर बुवा, सन्माननीय स्वप्नीलजी मेस्त्री बुवा, आमचे जनार्दनजी पेडणेकर बुवा, सन्माननीय विजयजी सावंत, तसेच माझे मित्र योगेश साहिल मयेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच योगेश मेस्त्री नानारगाव राजापूर यांना देखील धन्यवाद तसेच उत्कृष्ट चकवावादक माझे मित्र सन्माननीय कमलेश सुतार उर्फ पिंट्या सुतार या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच सन्माननीय आमचे परममित्र बुवा प्रथमेश घाडीगावकर या ठिकाणी उपस्थित असतील तर त्यांना धन्यवाद देतोय. तसेच या ठिकाणी उपस्थित असणारे अन्य भजनी बुवा, दशावतारी कलाकार, पखवाजवादक, भाकडी नृत्य जर कोण उपस्थित असतील तर त्यांना धन्यवाद देतोय. त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. माझ्या धालावली गावची ग्रामदेवता आई दुर्गाई देवीला वंदन करून, विद्येची देवता शारदा देवीला वंदन करून, साऱ्या जगतातले आराध्य दैवत श्री गणपती गजाननाला वंदन करून, माझ्या देवगणचे आराध्य दैवत श्री कुणकेश्वराचरणी नतमस्तक होऊन, विद्येची देवता शारदा देवी चरणी नतमस्तक होऊन, आमची गुरुमाऊली कोकण कलाभूषण कैलासवासी चंद्रकांत बुवा कदम यांच्या पवित्र आणि पुण्य स्मृतीस विनम्र अभिवादन करून येथे जमलेल्या माझ्या तमाम मायबाप श्रोत्यांचरणी नतमस्तक होऊन आजच्या या आमने सामने बारीच्या जंगी सामन्याला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. भजन रसिक श्रोत्यांपर्यंत आवाज पोहोचतोय ना माझा? मागेपर्यंत आवाज येतोय ना व्यवस्थित? हॅलो हॅलो, आता बरोबर साऊंड झालाय, अजिबात चेंज करू नका, व्यवस्थित आवाज झालाय बघा. 450 किलो.
हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी जय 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 राम. हरी जय जय राम, हरी राजा राम, राम कृष्ण हरी हरी राजा राम, राम कृष्ण हरी हरी जय जय राम. मदनी हरी सावळा
लाईनवर गेला का?
तर फायनली मंडळी घरी इलय. तर आम्ही इथून गेलोय तो पहिलो कमलेश सुतार त्यांका भेटलाय आणि नंतर का तिथून आम्ही पहिले तिकडे बारीक जाणार होता अखिलेश फाळके बुवांच्या, पण काय झाला बारी ती लेट सुरू होणार होती, म्हणून आम्ही पहिली गणेश पाडा आहे ना तिकडे पहिले हा आपले पेडणेकर बुवा आणि पवार बुवांची बारी होती. तर आम्ही तिकडे पहिले तिकडे गेला आणि मग तिकडून मग आम्ही या दुसऱ्या बारीक गेला. तर दोन्ही साईडच्या चारही बुवांनी चांगली बारी केल्याने म्हणजे भजन एकदम चांगला झाला. तर मंडळी आजचो व्हिडिओ डबल बारीचो म्हणजे 20-20 डबल बारी सामने जे आपले नवरात्र उत्सवानिमित्त आज दिव्यात झाले, म्हणजे दोन मी बघू गेले होते ते. तर तुमका आवडले असले ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. चला मग येते पुढच्या व्हिडिओत नक्की भेटते.